संत सावता महाराज यांच्या श्रमप्रतिष्ठेचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा समतेचा व सावित्रीबाई फुले यांचा शिक्षणाचा विचार घेऊन नगर शहरामध्ये माळी समाज वाटचाल करीत आहे. जगताप परिवार हा वारकरी संप्रदायाचा असल्यानं संत सावता महाराज यांच्या शिकवणीप्रमाणे नगर शहरात कार्य करत आहे. सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वाराला शासनाचा कोणत्याही प्रकारचा निधी उपलब्ध होत नसल्याने स्वखर्चानं जगताप परिवाराच्या वतीने सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वार पूर्णत्वास येत आहे, याचा आनंद आम्हाला आहे. आज माळी समाजानं आमदार sangramjagtap यांना जो पाठिंबा दिला आहे त्यामुळे शहराच्या विकासाला निश्चितच गती मिळेल, असा विश्वास माजी आमदार अरुण काका जगताप यांनी दिला आहे.
बस, सर्व नगरकरांना मी एकच विनंती करेल की येणाऱ्या 20 तारखेला आपण मोठ्या संख्येने मतदान करावा. एक नगरच्या विकासाला आपण मतदान करतोय. आज इथं मेळावा झालेला आहे, त्या मेळाव्यात हा सर्वांनी निर्णय घेतला आहे, येत्या 20 तारखेला आपण संग्रामभाई यांना मतदान एकजुटीने करणार आहोत. तर सर्व नगरकरांना माझं परत एक नम्र आव्हान राहील, 20 तारखेला मतदानाचं दान करा आणि आपल्याला शहराला एक विकासाला गती देण्याचं कार्य करा, अशी विनंती करतो आणि थांबतो.
टिळक रोड येथील हॉटेल संकेत येथे आमदार योगेश अण्णा टिळेकर संस्थापित संत सावता क्रांती परिषदेच्या नूतन शाखेचा शुभारंभ माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले, उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सचिव राजेंद्र पडोळे, माजी नगरसेवक धनंजय जाधव, प्राध्यापक माणिक विधाते, ज्ञानेश्वर रासकर, बाळासाहेब आगरकर, डॉक्टर रणजित सत्रे, विनोद पुंड, वसंतराव आगरकर, संतोष गोंधळे, अमोल भांबरकर, अनिल इवळे, मच्छिंद्र बनकर, कॅप्टन सुधीर पुंड, गजानन ससाने, अशोक आगरकर, प्रकाश शिंदे, प्रकाश इवळे, निलेश चिपाडे, सुरेश आंबेकर, राहुल रासकर, सुरेश कावळे, ब्रिजेश ताठे, दीपक खेडकर, अमित खामकर, दत्ता गाडळकर, भानुदास बनकर, चंद्रकांत पुंड, रोहित पठारे, रोहन डागवाले, गणेश शिंदे, मनोज भुजबळ, गणेश कोल्हे, भाऊसाहेब कोल्हे, नारायण इवळे, संजय कानडे, कल्याणी गाडळकर, रेणुका पुंड, किरण कोतवाल, सुरेखा घोलप, रोहिणी बनकर, विजय भांबरकर आदींसह माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. किशोर डागवाले म्हणाले, सकल माळी समाज ट्रस्टच्या माध्यमातून गेल्या 1.5 वर्षापासून नगर शहरात माळी समाजाचे कार्य सुरू आहे. सावित्रीबाई फुले नामकरण महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा लवकरच उभारण्यात येणार आहे. या कामासाठी समाजाला यश मिळाले आहे. माळी समाज शहरातील सर्वात मोठा समाज असून अनेक समाज उपयोगी उपक्रम राबविण्यासाठी समाजाला जागा हवी होती. महानगरपालिकेच्या माध्यमातून 2 एकर जागेचा भूखंड आमदार sangramjagtap यांच्या नेतृत्वामुळे महापालिकेच्या माध्यमातून मिळाला आहे. आमदार sangramjagtap यांनी समाजाच्या कामासाठी नेहमीच सहकार्य केलं आहे. संत सावता क्रांती परिषद या संघटनेच्या माध्यमातून समाजानं एकत्रित येऊन आमदार sangramjagtap यांना पाठिंबा दिला आहे. तसेच मोठ्या मताधिक्यानं निवडून देऊ असा निर्धार केला आहे.
नगर शहराच्या की या maharashtra राज्यामध्ये मागच्या 30 तारखेला या राज्याचे Aamdar माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे संस्थापकच ते या संस्थेचे की संत सावता परिषदेच्या नावाने त्यांनी आज या संघटनेची स्थापना केली आणि त्याच्यानंतर आज आपण या nagar शहरामध्ये सुद्धा त्या संघटनेची शुभारंभ आज आम्ही केला आहे. आज योगेश अण्णा टिळेकर येणार होते, परंतु आज पुण्यामध्ये या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी यांच्या दौऱ्यामुळं, नरेंद्रजी मोदींच्या दौऱ्यामुळं त्यांना आज येता आलं नाही, परंतु त्यांनी त्यांच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना पाठवलेल्याच आहेत. आज आपण जर पाहिलं तर nagar शहरामध्ये सकल माळी समाजाच्या माध्यमातून माळी समाजाचं कार्य अत्यंत मोठ्या प्रमाणात गेल्या 1.5 वर्षापासून सुरू झालेलं आहे. ते काम सुरू होत असताना त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे कामं झालेले आहेत की अनेक वर्षाचे आमचा सारसनगरचा प्रश्न होता का ज्या भागाला आम्ही सावित्री फुले nagar नाव दिलं ते नाव सुद्धा आज अंमलात आणलं. त्याच्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा, पूर्णाकृती पुतळ्याला जे प्रयत्न केलं त्याला सुद्धा यश आलं आणि सावित्री फुलेंचा देखील पूर्णाकृती पुतळा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बरोबरीने आम्ही माळवाड्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण करून त्याची स्थापना करतो. आज जर nagar शहरामध्ये जर पाहिला असाल का जवळजवळ सर्वात मोठा समाज जरी नगरमध्ये म्हटलं तरी चालेल का ज्यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवायचे, परंतु आम्हाला अत्यंत जागेचा प्रश्न निर्माण व्हायचा, परंतु मान्य संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी 2 एकरचा मोठा भूखंड आज समाजाला उपलब्ध झालेला आहे. आज समाजासाठी आमदारांच्या माध्यमातून अनेक कामं झाल्यामुळे आम्ही संत सावता या ज्या संघटनेची आम्ही आज स्थापना केली त्या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण संघटनेला मानणारे, संघटनेचे जे कार्यकर्ते, संघटनेचे जे सभासद यांच्या मार्फत आम्ही मान्य संग्राम भैया यांच्या मागे उभा राहण्याचा निर्णय घेतला आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात या समाजाच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार. सर्वप्रथम मी सर्व नगरवासियांना नमस्कार करतो आणि आपल्या सर्वांना एक सांगू इच्छितो की या विधानसभेनिमित्त आज इथं संपूर्ण नगर शहराच्या माळी समाजाचा मेळावा झालेला आहे. मी ज्ञानेश्वर रासकर, विश्वस्त माळीवाडा देवस्थान ट्रस्ट आणि आमचे सहकारी किशोरजी डागवाले, बाळासाहेब भुजबळ, आम्ही सर्व मिळून वसंतराव आगरकर, संतोष गोंधळे, अमोल हे सर्व मिळून आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यानिमित्त आम्ही सर्व शहरभर फिरलो आणि आपल्या माळी बांधवांना आव्हान केलं की आपल्याला संग्राम भैया जगताप यांना या विधानसभेच्या वेळेस आमदारकीसाठी पाठिंबा द्यायचा. तुम्हाला सांगतो, इतका आनंद होतो की या संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक माळी समाजाच्या घरामध्ये आम्हाला खूप खूप आनंदाने त्याचा प्रतिसाद मिळाला आणि त्याचंच द्योतक म्हणून आज ह्या संकेत हॉटेलमध्ये जो काही मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये एकमेव सर्वांनी संग्राम भैया यांना पाठिंबा दिला. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे माळी समाजाचा हा आज पाठिंबा दिला, हा याच्यापूर्वी कधीही अशी घटना घडली नव्हती की माळी समाजाने कुठल्या उमेदवाराला पाठिंबा दिला, तो आज आपल्या या संग्राम भैया जगताप यांना दिला. याला कारण खूप आहेत, कारण त्यांनी सुद्धा माळी समाजासाठी खूप केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, या ताज्या घटना आहेत फक्त की आज आपण सर्व माळी समाजाचं काही मंडळ मिळून त्यांच्याकडे गेलो, कमान मागितली, सावित्रीबाई फुले नावाची कमान दिली महात्मा फुले चौकात, किंवा महात्मा फुलेंचा सावित्रीबाई यांचा पुतळा दिला आणि हे सर्व केलं. परंतु मी मित्रांनो, सर्व बंधूंनो हे सांगू इच्छितो की या नगर शहरात नाही, नगर जिल्ह्यात आजपर्यंत असा कुठला नेता पाहिला नाही की ज्यांनी त्याचा कार्यकर्ता गेल्यानंतर त्याच्या घरादाराकडे पाहिलं गेलं.
ज्ञानेश्वर रासकर म्हणाले, आमदार sangramjagtap यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही जेव्हा माळी बांधवांच्या घरोघरी गेलो त्यावेळी समाज बांधवांनी उत्पन्न उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. त्याचेच द्योतक म्हणून संकेत हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात माळी समाज एकत्र आला आहे. माळी समाजानं आमदार sangramjagtap यांना पाठिंबा दिल्यानं त्यांचा विजय निश्चित आहे. धनंजय जाधव म्हणाले, आमदार sangramjagtap यांना विकासाचं व्हिजन आहे. गेल्या 10 वर्षात 500 कोटीचा निधी आणून शहरात विकासाची भरीव कामे केली आहे. सर्वांनी आमदार sangramjagtap यांना पुन्हा आमदार करण्यासाठी एकत्रित येऊन काम करू. संत सावता क्रांती परिषदेच्या नूतन शाखेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी सकल माळी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अनुरिता झगडे यांनी केलं, तर आभार बाळासाहेब भुजबळ यांनी मानले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.